काय म्हणला? काय म्हणला? पकडलं. आणि तुला काय म्हणला? मठ्ठ म्हणला तुला. आ? कसं म्हणला? मठ्ठ म्हणला. बापरे, आगाव पण म्हणला. देवा. अ काय काय
असं पकडलं.
असं पकडलं. कसं पकडलं? असं. बापरे, शर्ट पण पकडलं तुझं. बापरे, हात पकडला पप्पानी. आणि तुला काय म्हणला? तुला काय म्हणला? असं केला. बापरे, असं दाखव म्हणला. असं केला. तोंडाला तुझ्या लिपस्टिक असं केलं त्याला. ए कर, ए कर त्याला. निघ.
इकडे.
काय म्हणतो? काय म्हणतो?
आगाऊपणा.
हा, आगाव म्हणतोय. बापरे, मम्मी मारते.
लाडात येऊन गेली आगाव करत.
हा.
तुला पण मारतो, मम्मीला पण. आगाऊपणा केला. झापड तुला देऊ का मी? हा, देऊ तुला झापड?
झापड दिला. बापरे, माझी मम्मी मारती म्हण त्याला. माझी मम्मी मारती.
चावू तुला, चावू.
चावला. तू कशाला म्हणले चाव म्हणून? कशाला म्हण? नाही गांधी, हट. काय केला? असं केला, असं केला. बापरे.
आगाऊपणा आलाय. तोंड मोठं होते तसं कोण शिकवलंय?
पाय धरला तुझा, पाय धरला ना. नेल पॉलिश.
इकडं.
दाखव. हा, नेल पॉलिश छान आहे नेल पॉलिश.
इकडे. पप्पी दे.
नाही म्हण मला. आगाव म्हणला म्हण, आगाव म्हणला मला. म्हण, आगाव का म्हणला मला?
आणि.